बघा, मल्लखांबपटू मल्लखांबावरील प्रत्येक उडीत 3 फूट वर जातो व प्रत्येक उडीला 1 फूट खाली घसरतो. तर 5 उड्यांमध्ये तो किती फूट वर जाईल असा प्रश्न विचारला. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतोच. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्व प्रश्न ऑलरेडी अवेलेबल असतात. तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यानं ते विचारलेले असतात. हे नेहमी नेहमी सांगायचं कारण असं की दिवसभरामध्ये असंख्य प्रश्नांचा भडीमार असतो. माझी थोडीशी दगदग वाचवा. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. हा मल्लखांबपटू 3 फूट वर जातो. किती फूट? 3 फूट वर जातो. आणि लगेच काय म्हणते गणित, हा 3 फूट वर जातो आणि लगेच त्यातून गणित म्हणते की 1 फूट खाली घसरतो. किती फूट खाली घसरतो? तर 1 फूट खाली घसरतो. याची जर वजाबाकी आम्ही करतो तर त्याचं उत्तर 2 फूट वर चढणे हे एका त्याच्या प्रयत्नाचं काम, प्रयत्नाचं वर चढण्याचं काम, वर चढण्याचं काम आम्हाला सापडते. एका उडीचं आम्हाला सापडते, गवसते, लक्षात घ्या. मग एका प्रयत्नात जर का तो 2, त्याचा एक प्रयत्न म्हणजे जर का 2 फूट वर चढणं होय तर आम्हाला प्रश्न विचारला की 5 उड्यामध्ये तो किती फूट वर जाईल. ही एक प्रयत्न म्हणजे एक उडी, याला एक उडी म्हणा. एक उडीमध्ये जर तो 2 फूट एवढा वर चढतो तर 5 उड्यामध्ये तो किती चढतो? अर्थातच 5 दोन्ही 10 फूट. लक्षात घ्या, उडी वाटल्यास लक्ष द्या आणि फूट. एका उडीमध्ये जर 2 फूट चढण्याचं काम करतो तर 5 उड्यांमध्ये तो किती चढतो? त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार करत असताना 5चा 2 सोबत 5 दोन्ही 10 फूट हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही जर कुठलीही स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड प्रश्नांचा सराव करता येईल. ओके.